नमस्ते.
नमस्ते.
अ, मी कृषी सहाय्यक दत्ता वानखेडे, अ, करमाळा तालुक्यात आहे. तर तुमचा हा प्रोजेक्ट कोणाच्या नावाने आहे आणि तुमचा अनुभव काय आहे या प्रोजेक्टबद्दल? किती खर्च आला, किती जागेवर आहे, किती पक्षी आहेत, कि- नंतर तुम्हाला उत्पादन यातलं कसं येतं, त्या पक्षाला ऑटोमॅटिक याची कशी सवय लागली, हे सगळं तुमचा एक अनुभव सांगा.
माझं नाव गोविंद नामदेव पवार. हा प्रोजेक्ट आहे तो माझ्या मुलाचे नाव राहुल गोविंदराव पवार. हे जे माझं सर्व क्षेत्र आहे ते एक एकर क्षेत्रामध्ये हे पंच
म्हणजे शेड आणि सगळं बाहेरची मोकळी जागा.
हे पंचेचाळीस बाय तीनशे नव्वदचं शेड आहे माझं हे.
अच्छा.
एकोणीस हजार पक्ष्यांचं शेड आहे.
अच्छा.
पूर्ण टोटल ए सीमध्ये आहे.
हां हां.
त्याचं जे खाद्य वगैरे आहे ते सर्व ऑटोमॅटिक जातं.
पाणी.
पाणी वगैरे सगळं ऑटोमॅटिक जातं.
अच्छा.
सगळं पाणी जे आहे सर्व फिल्टर म टोटल एक ना एक टिपका असा फिल्टर फिल्टर होऊन जातं.
अच्छा.
त्याचं मेडिसिन वगैरे सगळं फिल्टरमधूनच जातं, पाण्यामधूनच.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि याची जी बाकीची जी सिस्टम आहे सगळं ॲटोमॅटिक आहे. फॅन वगैरे आतलं जे क्लायमेट आहे ना त्या क्लायमेटनुसार वातावरणानुसारच त्या पॅनल बॉक्सला जसं म्हणजे सिस्टम केलेली त्या पद्धतीने जसं वातावरण होईल आतलं त्या पद्धतीने सगळ्या हीटर, त्याच्यानंतर फॅन सर्व ॲटोमॅटिक, कुलिंग पॅड हे सर्व ॲटोमॅटिक चालू होते वातावरणानुसार.
अच्छा अच्छा. हं. अच्छा. हं, हं, हं. त्या पक्षाला कशा सवयी लागल्या? म्हणजे आता बघायला गेलं मी आवाज दिला की त्यांच्याकडे पक्षी जातात. हे बघा, सगळे म्हणजे त्यांच्याकडे ते असे पाळीव कोंबड्या, जसे गावरान कोंबड्याला जसे हे असतं ते आपण आवाज दिला की ते आपल्याकडे येतात, तर तसं याचे लक्षणं आहेत का?
हा जो पक्ष हां हे जे पक्षी आहेत ना याला असं आले ना एक अर्ध्या तासानंतर लगेच याला लगेच सवय लागते लगेच. असा पक्षी आला आणि खाली केला ना तर लगेचच त्याला नुसता इशारा केला, त्यांनी आवाज दिला तर ते बरोबर ते सूट होतं लगेच.
हां हां हां. अच्छा. हां.
म्हणजे एक अर्ध्या तासानंतर लगेच त्याला सवय लागते पक्षी आल्यानंतर लगेच.
अच्छा. हां हां हां. हे भांडे खायचे तुम्ही दिवसभर चालू ठेवता का?
कंटिन्यू चालूच असतं. हे जे पक्षी आहे ना म्हणजे ज्याला खायला ज्याला खायचं ते खातं, ज्याला पाणी प्यायचं ते पितं, जे आराम करायचं ते आराम करतं.
हां.
त्याला नंतर थोडा आराम केल्यानंतर आपण थोडं एक अर्धा एक तासानं चक्कर मारले ना शेडमध्ये टोटल, तर ते पक्षी थोडा उठवला की तो परत कामाला लागतो, परत खायला प्यायला लगेच मनाने उठला जातो लगेच.
हां. हां हां हां. बरोबर. अच्छा अच्छा. हां हां हां. आणि इथे अ, जे वातावरण कंट्रोल करण्यासाठी काय काय सुविधा आहेत? म्हणजे Fully AC शेड आहे का कसं आहे तुमचं?
पूर्ण ए सी शेड आहे टोटल.
हां.
हे त्याला ते हीटर आहे, ते वातावरणानुसार ज्यावेळेस हे दोन हीटर आहेत, हां गॅसवर हीटर चालते ते.
हे हे हिटर हिटर दाखवा. हे त्याला गॅसवर चालते का हे सगळे? अच्छा.
तर ते हीटर जे आहे ना ते एक बारा पंधरा बारा दिवसापर्यंत त्याला हीट लागते ना, त्याच्यानुसार रात्री त्याला हीटर चालू होते ते.
हां हां हां.
म्हणजे वातावरणानुसार जेवढं क्लायमेट त्या पद्धतीनेच ॲटोमॅटिक चालू होतं ते.
तुम्ही चालू करता का ते ऑटोमॅटिक चालू होतं?
नाही नाही ॲटोमॅटिक चालू होतं. फक्त पॅनल बॉक्सला आम्ही तिथं ॲटो स्विचवर टाकलेलं असतं, त्याप्रमाणे हे वातावरणानुसार ते बरोबर हां बरोबर त्या ते टेम्परेचरनुसार चालू होतं.
आणि ते जे अच्छा, टेम्परेचर किती आहे याच्यानुसार समजा कमी कमी झालं टेम्परेचर की चालू होतं ते. आणि ते फॅन आहे ते एक्झॉस्ट फॅन.
फॅन आहे ते सुद्धा ॲडजस्टमेंट केले, म्हणजे बरोबर टायमिंग लावलेलं असतं, त्या टायमिंगनुसार त्या वातावरणानुसार चालू राहतं फॅन.
थोड्या थोड्या वेळाने ऑटोमॅटिक चालू होतात का वातावरणानुसार चालू होतात?
ऑटोमॅटिक होते, टोटल ऑटोमॅटिक चालू होतं. आता याच्यानंतर दुपारी तीन फॅन चालू होते, आता एकच झालाय. आता हा तो सुद्धा स्पीड आहे, याला अजून पहाटे बारा एकच्या पुढे अजून आहे त्याचा ह्याचा आहे हा सुद्धा स्पीड कमी होतो.
हां हां हां. आता आपण जे दुसरे एसी सेड नसते, नॉर्मल सेड असते, तिकडे कसं वास येतो अ, पोल्ट्रीचा, तर इथे काहीच वास नाही आला, म्हणजे नॉर्मल घरातल्यासारखं वातावरण आहे.
इथं इथं जे आहे ना, इथं तुम्ही असं याच्या पक्षामध्ये असं तुम्ही डबा सोडून जेवू शकता असं आहे.
हां हां हां.
इथं अजिबात काहीच दुर्गंधी येणार नाही, अजिबात अजिबात नाही येणार.
एवढं स्वच्छ वातावरण आहे, म्हणजे वास नाही, काही नाही आहे. हां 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 हां. म्हणजे जे तरुण अ, या व्यवसाय देण्यासाठी तुम्ही काय त्यांना म्हणजे अ, असं असाल, म्हणजे लोक पोल्ट्रीतलं थोडंसं म्हणजे अ, वास वगैरे येतो जुन्या पोल्ट्री पद्धतीनं, त्याच्यात त्यांना थोडं अ, म्हणजे तुम्ही पण सुरुवातीला या पद्धती म्हणजे तुमचा मुलगा जेव्हा पुढाकार घेतो तुम तुम्हाला पण थोडं काही विचार आले असतील किंवा म्हणजे करावं की नाही करावं, तर तुम्हाला नवीन जे लोक येणार आहेत त्या बिझनेसमध्ये त्यांना काय सांगावं असं वाटतं?
तरुण काय माहिती आहे का, काय माहिती आहे का लोकांना अ, हे पोल्ट्री व्यवसाय म्हणजे काहीतरी साधा किंवा काहीतरी छोटं काहीतरी आहे असं वाटतं.
हां हां.
करताना किंवा करत असताना सुद्धा लोकांना वाटतं अरे हे काहीतरी आपलं, ज्यावेळेस उभा राहतं हा मोठा प्रोजेक्ट आहे ॲक्च्युअल म्हणजे असताना, हा, म्हणजे असं म्हणजे एक छोटी फॅक्टरी किंवा कंपनी असल्यासारखं असं सिस्टम.
अच्छा. हां हां हां.
आणि ज्यावेळेस उभा राहील त्यावेळेस समोर पाहिल्यानंतर लक्षात येईल.
हां हां हां. त्याला ख- खर्च किती आला एकूण सगळा?
याला एक कोटी रुपये खर्च आला, पंच्याण्णव लाख ते एक कोटपर्यंत खर्च केला टोटल.
अच्छा. आणि याचं
त्याला सगळं ॲटोमॅटिक आहे, डी पी सेपरेट आहे, त्याला जनरेटर सेपरेट आहे, ते चोवीस तास लाईट लागते त्याला कंटिन्यू.
हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. याच्यावर सोलार ऊर्जेसाठी तुम्ही प्रस्ताव टाकू शकता. सौर ऊर्जा तुम्हाला जेवढी अ, आज रोजी जेवढी युनिट ऊर्जा लागते त्या सौर ऊर्जेमार्फत तुम्हाला नेडामार्फत त्याचा प्रोजेक्ट तुम्हाला सँक्शन होऊ शकतो.
करता येईल ना.
त्या सहकार्य करू आम्ही तुम्हाला पूर्ण त्याच्यासाठी. आणि एक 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 बॅच किती दिवसात बाहेर पडते याची समजा?
एक बॅच अडोतीस ते चाळीस दिवसात बाहेर पडते.
अच्छा. आणि एकूण पिल्ले किती आहेत?
एकोणीस हजार पक्षी आहे त्याच्यात.
एकोणीस हजार पक्षी. आणि साधारण रेट किती मिळतो कंपनीकडून?
रेट सव्वा तेरा साडे तेरा रुपये रेट मिळतो. हे माझी तिसऱ्या तिसरी बॅच आहे हे.
अच्छा.
त्याच्या अगोदर दोन बॅच गेले, हे तिसरी बॅच आहे.
पस्तीस दिवसात अ, म्हणजे एसी सेड असल्यामुळे पस्तीस दिवसातच तयार होतो बॅच.
पस्तीस दिवसात चौतीसव्या दिवशी स्टार्ट होतं जवळजवळ.
अच्छा अच्छा.
अडोतीस दिवसापर्यंत हे पूर्ण सेड खुल्लं होतं. अडोतीस ते चाळीस दिवसात तर.
साधारण तुम्हाला अ, म्हणजे कंपनी खाद्य पुरव पुरवते, औषधी पुरवते. हां, हे दोन गोष्टी कंपनी पुरवते. समजा डॉ वैद्यकीय डॉक्टर जे देत असेल कंपनी, तर एक साधारण तुमचा किती ख
हां, त्यांचा जो कंपनीचा जो सुपरवायझर असतो तो दीड दिवस म्हणजे दीड म्हणजे दिसाडी येतो तो.
दररोज असतो? एका दिवसाआड म्हणजे ती.
एका दिवसात कंटिन्यू त्याचा सगळं एका एक पक्षाचा रिपोर्ट असतो हा.
अच्छा. किती पक्षी?
एक ना एक पक्षाचा म्हणजे म्हणजे काय एक्सपायर झाले काय ते सर्व रिपोर्ट असतो.
हां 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 हां, बरोबर.
त्याच्यामुळे तुमचा एकही पक्षी असा घाळगुळ होत नाही किंवा काही नाही असं.
याची जात कोणती आहे?
याची
ब्रॉयलर जे आहे कंपनी जे दिली समजा ती.
म्हणजे त्याची जा कसं प्रत्येक वेळेस कंपनी थोडं चेंज बी करते ना.
अच्छा अच्छा.
आणि याच्यात तुमचा तुमचा स्वतःचा जो खर्च आहे तो साधारण किती येतो महिना एका बॅचसाठी?
एका बॅचसाठी एक दीड लाख रुपये खर्च येतो.
अच्छा, मग दीड लाख तुमचा खर्च होता जाता एका बॅचला तुम्हाला किती निव्वळ पैसे उरतात?
साडे म्हणजे माझा साडेपाच ते सहा लाख रुपये नेट मिळते त्याच्यात.
एका पस्तीस दिवसात साडेपाच ते सहा.
हे हा पस्तीस ते चाळीस दिवसात.
हां हां हां. म्हणजे जवळपास म्हणजे समजा अं, साधारण तुमच्या एका वर्षभरात दहा बॅच निघतात समजा.
पन्नासव्या दिवशी दुसरी बॅच चालू होते. हां, आरामशीर.
हां हां हां. सहा लाख जर समजा आज साधारण एका बॅचचा जर खर्च झाला, दहा बॅचेस जर धरलं तर तुमचं अं, साठ लाख रुपये तुमचे एका वर्षात आरामशीर उत्पन्न आहे निव्वळ.
साठ साठ लाख रुपये आराम. हां, आरामशीर शंभर टक्के मिळते.
हां हां हां. म्हणजे तुमचा जो खर्च आहे साधारण एक दीड वर्षात तुमचा जो शेडसाठी जो खर्च आला तो निघून जातो त्याच्यातून.
हां, दीड वर्षात आरामशीर नेलं होतं. तर ते माणसाला अगोदर लक्षात येत नाही की अरे एवढं आपण म्हणजे मिळेल का आपल्याला किंवा काय असं.
हां हां. गुंतवणूक करायला लागलो. हां हां हां. अच्छा, आणि पूर्ण तांत्रिक सगळं म कंपनीचं मार्गदर्शन असल्यामुळे तुम्ही म्हणजे अं, त्यात मरतुकीचं प्रमाण कमी असेल म्हणजे.
हे ए सीमुळं एकदम मृत कमी असतं, एकदम कमीत कमी आहे.
हां हां. ही कंपनी कोणती आहे नेमकी?
हे बारामती ॲग्रो.
बारामती ॲग्रोची आहे का? हे थोडेसे पिल्लाला आवाज द्या बरं, कसे येतात ते.
यो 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 यो.
हे बघा, गावरान कोंबडीसारखे असे इकडे येतात पक्षी सगळे. आणि आता
आता पक्षी सर्व जवळ आलेला ना, त्याच्यामुळं ते इथं आपल्या जवळ थांबलेला आहे.
अच्छा, आणि हे इकडे जे मोकळे शेड आहे आता किती बारा तेरा कि- कितवा दिवस चालू आहे?
हा दोन तारखेला पक्षी आलाय, आज नऊ तारीख आहे, दहा दहा आहे ना.
अच्छा, कितव्या दिवशी आता या आलेल्या मोकळ्या शेडमध्ये सोडताल?
आणि तसं दोन दोन दिवसाला आम्ही वाढवत जातो.
अच्छा, अशी जागा थोडी थोडी मोठी करता यांना.
हां, वाढवत जाईल.
हां हां हां.
जसं जसा पक्षी मोठा होईल तसं तसं त्याला जागा वाढवत जातो.
हम्म, हम्म, हम्म. ते खाद्य हे ते सगळं ऑटोमॅटिक खूप छान वाटलं आम तुम्हाला प्रोजेक्ट. तुम्हाला इथे घरचे कोण कोण सहकार्य करतात?
घरचे म्हणजे मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंच हे हँडल करतो. माझा मुलगा आहे तो पुण्यात असतो, तो कधीतरी तो M P S C U P S सीचे क्लास घेतो.
अच्छा, ते काय करतात ते? अच्छा.
आणि मी आणि माझी मिसेस दोघंच आम्ही इथं करतो.
हां हां हां.
माझी मिसेस अंगणवाडी सेविका आहे.
अच्छा, दाखवतो.
ते शाळा करून आम्ही.
आणि ते द- मजूर जे आहेत ते कुठचे आहेत?
तो एम पीचा आहे. तो एकच एकच मजूर, एकच जोडप आहे पूर्ण.
अच्छा. हा, अच्छा.
हे टोटल जे आहे ना, सर्व टोटल हे स्वतः एकटाच माणूस.
त्यांना म्हणजे सालाने ठेवलं का महिन्याने तुम्ही?
मंथली असतं त्यांचं.
किती महिना आहे त्याला?
त्यांना बावीस हजार रुपये महिना.
अच्छा, दोघं मिळून बावीस हजार कुटुंबाचे राहतात.
हा, दोघांमध्ये जोडीला बावीस बावीस हजार रुपये.
हां हां हां. छान. म- म्हणजे तुम्हा असा म्हणजे करमाळा तालुक्यात किंवा महाराष्ट्रात असे खूप कमी म्हणजे प- ए- असे ए सी शेड्स आम्ही ब बघितले आतापर्यंत. तर अ, म्हणजे जे काही नवीन कुणी तरुण आहेत समजा की जे या उद्योगामध्ये येतात त्यांना समजा असं एक प्रकारे हे एक मॉडेल म्हणजे उभं केलं तुम्ही खूप, म्हणजे तुम्ही मोठा छातीवर असा दगड ठेवून अ, म्हणजे हे केलेलं आहे. म्हणजे शेतकरी आहे तुम्ही मुळात, पण तरी पण म्हणजे मोठ एक खूप मोठी इच्छा केली, खूप मोठी तुमची अपेक्षा आहे या प्रोजेक्टमधून. आणि ते शेड बन जेव्हा बनवण्यात आलं होतं तेव्हा पण एक त्यांनी व्हिजिट दिली होती.
अच्छा.
आता आज एवढ्या मोठ्या तुमचे एकोणीस हजार पक्षी बघून म्हणजे खूप म्हणजे काहीतरी वा शेतीमध्ये शेतीकडे जे बघण्याचा दृष्टिकोन आहे लोकांचा, किंवा शेतीकडे उत्पन्न नाही, हां, तर शेतीकडे हमी भाव नाही मालाला, तर जे मांस असतं म्हणजे बोकडाचं मांस असो, कोंबडीचं मांस असतो, तर येथे याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप रेटमध्ये कमी असतो बऱ्यापैकी.
हां, बरोबर.
म्हणजे जे मार्केटला सप्लाय डिमांडनुसार जे रेट मिळतात ते रेट तुम्हाला मिळतातच, म्हणजे रेट फिक्स असतात, म्हणजे रेट खूप खाली.
हां, बरोबर. हा जो एक व्यवसायच असा आहे ना की याच्यामध्ये रेटमध्ये कधीच काय आपल्या कृषीमध्ये बा बाकी कुठल्या बी
हां हां कमी होत नाही तर म्हणजे बऱ्यापैकी वा हां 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 जे आपलं उत्पादन काढतो आपण ज्वारी बाजरी त्याचे रेट हां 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 पण याचे
म्हणजे पिकाचे उत्पादन कुठले बी रेट कमी जास्त होते समजा, ह्याच्यात काय मांसा याच्यामध्ये काय रेटमध्ये कधी राहते, पण कधीच कमी होत नाही.
रेट सारखे वाढत राहतात थोडे थोडे. हां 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 चालते, धन्यवाद.
आणि कसं माहिती का, हे करताना ना माझ्याकडं खूप मुलं येऊन गेले पाहायला सुद्धा. मी प्रत्येक असं मुलांना तर जास्त रिस्पॉन्स करतो, तुम्ही शंभर टक्के करा, तुम्ही शंभर टक्के सक्सेस होणार असं मी बोलतो.
अच्छा अच्छा. हां हां हां
कारण मला माहीत झालं की मी शंभर टक्के सक्सेस आ दोन लॉटमध्ये मी सक्सेस झालो असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला प्रोत्साहन देत असतो, प्रत्येक जो येईल पायाला नवीन शेड असल्यामुळे.
आता हे हे जे भांडे वगैरे तुम्ही हे केले तर हां तर हे हे कसे कसं पाणी ऑटोमॅटिक होतं ते दाखवा. आता पिल्लू पिल्लू ख- जे हे बघा आता तुमचं पिल्लू नाही का असे सगळे हे खात आहे, म्हणजे हे हे जे हे पाईप आहे या पाईपमधून ऑटोमॅटिक
हां, बरोबर. हां, त्या पाईप हे ज्या पाईपमध्ये आतमध्ये एक रिंग असते, त्या रिंग थ्रू सर्व ते पॅन तिकडं.
म्हणजे स्पायरलनं ते येतं समजा असं.
हां, बरोबर, ते ऑटोमॅटिकच जातं.
हां हां हां
जसं तिकडं जे तिथं सेन्सॉर बसवलेलं आहे, ते जर एकदा तिथलं त्या भांड्यातलं खाद्य कमी झालं की लगेचच त्यातून पाठी हां खाद्य लगेच पाठी काही सुद्धा जरूर पडत नाही.
हां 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 ॲटोमॅटिक ते चालू होतं ते, तुम्हाला तुम्हाला चालू करायची गरज नाही. अच्छा. आणि हे जे पाणी पाणी प्यायचं जे आहे हे बघा, हे बघा, असं त्यांनी चोची लावली की ते पाणी चालू होतं.
पाणी जे आहे ना, हे पाणी पण असं येतं पाणी. हां, लगेच पाणी असं चोच मारले की लगेच.
म्हणजे असं पाणी जे खाली सांडायचं जे होतं दुसऱ्या शेडमध्ये.
अजिबात नाही, एक टिपकाही वेस्ट जात नाही.
हां हां हे बघा हे बघा कशी पितात ते.
एक एकही टिपका नाही. ते कसं आहे, त्याला दुसऱ्या दिवसापासून ते असं प्यायला लागतंय मनानेच, ते मनानेच शिकतंय ते.
मग त्यांनी मनाने शिकतं का ते? अच्छा, त्याच्याला एखादा पक्षी प्रयोग करून बघत असेल पहिल्यांदा.
हां, ते आणि त्याच्या उंचीनुसार ते वर वर घेता येतं आहे. जसं जसं त्याची उंची वाढेल तसं तसं आपण वर घेतो.
अच्छा, हा ते पॉईंट वर खाली घेता येतो का?
हां, घेता येतं. म्हणजे तिथून एक सिस्टीमच आहे ॲटोमॅटिकच.
अच्छा.
ते आपल्याला तसेच पाहिजे तसे खाद्याचे आणि पाण्याचे दोन्ही भांडे आपण वर घेऊ शकतो. म्हणजे इथून घ्यावंच लागते त्याच्या हाईटनुसार.
हां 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 आणि याले याले खाद्य क म्हणजे असे म्हणजे ब्रुडर म्हणजे लहान पक्षी असतात तेव्हा खाद्य वेगळं राहतं, फिनिशर शेवटच्या स्टेजला वेगळं राहतं.
हां, वेगवेगळ्या पद्धतीचं येतं. द दर आठ दिवसाला खाद्य वेगळे वेगळे येतं.
हां हां हां
दर आठ दिवसाला खाद्य चेंज होतं, त्याच्या वयानुसारच येतं खाद्य.
अच्छा, हे आता सध्या सगळे पक्षी आपण इकडे बोलवले म्हणून इकडे आले सध्या.
हां हां हां
सो टोटल आता सध्या ही एकोणीस हजार संख्या आहे ना?
हां एकोणीस हजार आहे सर.
हां हां हां. जेव्हा हे मोठे होत असतील पक्षी त्यावेळेस नाही का?
पूर्ण टोटल हे शेड पूर्ण टोटल भरलेलं असतं हे पक्षाने.
हां हां हां. म्हणजे जागा समजा त्याच्यानुसार.
ते वाढवा हे कामगार.
आता हे हे इथे हि हिटरचं ते द- गॅसची टाकी चेंज करायला गॅसवर ते समजा ते गरम होतं ना.
हां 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 ते हीट द्यावं लागते ना रात्रीच्याला, त्याच्यामुळं ते.
हां हां हां. तर बघा, हे यांचं शेड आहे इकडे आणि आता ही अशी थोडी थोडी जागा वाढवत घेतात. हे बघा इकडे अं, यांचं खाली शेड आहे अजून आणि अजून पलीकडे पण आहे शेड आहे. हे टोटल जे आता तुम्हाला शेडची जे स तिकडे शे- शेवटी फॅन बसवलेले आहेत त्यांनी, म्हणजे एक्झॉस्ट फॅन, सहा फॅन आहेत, सात सात फॅन आहेत.
सात फॅन आहेत, सात आहेत फॅन.
आणि हे बघा इकडे आता ही जागा वाढवत जातात थोड्या थोड्या दिवसांना, जशी साईज त्याची मोठी होत जाते. तर बघा इकडे, हे बघा, हे बघा आता इकडे इकडे थोडं थोडं असं हे करत जाणार ते, म्हणजे जसजशी पक्षाची हे होतं. आणि इथे वर त्यांनी अं, काही असं लोखंडी शेड न करता असं जसं शेततळ्याला जसं कागद असतो तसं कागद हे केलेलं आहे. साईडला पण तसाच कागद दिसतो. आणि याचे हे जे कागद आहे याच्या कागदाच्या मागच्या बाजूला अं, ते हे जसं आपल्या कूलरला हे असतं, म्हणजे पाणी पडतं त्याच्यावर, तसं बसवलेलं आहे. आणि हे बघा, हे याच्यामध्ये क- खाद्य टाकतात. ह्याच्यातलं टाकलेलं खाद्य ॲटोमॅटिक सर्व तिकडे टोटल याला जातं. हे बघा, असं सगळे पाणी आणि हे सगळं ॲटोमॅटिक जातं. हे इकडे यांचा गोडाऊन आहे, ज्याच्यामध्ये याच्यासाठी अ, पशुखाद्य जे आहे कंपनीचं बारामती ॲग्रोचं, ते त्यांना इथे अ, उपलब्ध होतं. हे औषधी जे आहे पाण्यामार्फत द्यायची ते हे यांचं फीड स्टोअर आहे. हे इथे कंट्रोल युनिट आहे सगळं ॲटोमॅटिक हे करण्यासाठी. नंतर हे यांचं ऑफिस आहे. सगळे इथे C C T V camera चोवीस तास ऑपरेट होतो. हे बघा, हे बाहेरून कसं दिसतं शेड बघा. इथे पाण्याची सुविधा केलेली आहे इथे वर. इथे लेबरसाठी राहण्यासाठी अ, खोली आहे. हे बघा असं. आणि इकडे असं मो इकडून बाहेरून मोकळं जागा आहे. तिकडे शेवटी डिप्पी स्पेशल हे केलेली आहे यांच्यासाठी, म्हणजे ट्रान्सफॉर्मर्स यांनी स्वतः एक पूर्ण घेतलेला आहे. जनरेटर आहे लाईट गेली तर. आणि पूर्ण यांचं जवळपास एक एकर क्षेत्र मोकळ्या जागेसहित याला लागलेलं आहे.
तर आता शेवटचं एक एक दोन वाक्य अं, बोला, तुम्हाला असं काय असं म, लोकांना असं सांगा वाटतं शेवटी समजा हो इकडे.
काय नाही, शिकलेल्या मुलांनी तर नक्की हा म्हणजे ज्या नोकरीची शोधा शोध करण्यापेक्षा पाच पन्नास हजार पाच पन्नास लाख रुपये खर्च करून शेवटी पैसे भरून कुठं नोकरी करण्यापेक्षा हे स्वतःचा व्यवसाय खूप चांगला आहे.
म्हणजे आजकाल जे असं अं, म, लोकांचं म्हणजे एक आता सध्या ट्रेंड चालू आहे की अं, श- म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळत नाहीत.
अच्छा.
हां, तर कशासाठी की ते त्यांचं उत्पन्न कमी असतं. हां, तर तसं असं एवढा मोठा प्रोजेक्ट असल्यावर तुमच्या मुलाला कोणी मुलगी द- देणार नाही असं होऊ शकते का?
कस काय माहिती का, लोकांचा हा गैरसमज आहे की शेतकऱ्याकडं काही उत्पन्न नाही किंवा नसतं किंवा असं म्हणजे एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहिलं जातं.
हां
पण त्याचं ते असं ज्याला ज्ञान आहे ना याच्यातला तो कधीच मागं विचार करत नाही, म्हणजे असा असा निगेटिव्ह विचार करतच नाही.
हां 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 हां. म्हणजे शेतीकडे एक उद्योग दृष्टिकोनातून जर बघितलं तर ते म्हणजे अ, एक चांगलं म्हणजे ते एक अ, पर्याय उपलब्ध आहे. हां हां, तर म्हणजे स- जे आपली पारंपरिक शेती करतो आपण त्यापेक्षा कुठे काहीतरी एक आधुनिक अ, याच्यामध्ये करणं गरजेचं आहे.
हां, बरोबर.
काकू, तुम्हाला काय वाटतं या समोर इथे? तुम्हाला काय वाटतं सांगा.
भारी वाटतंय एकदम. अगोदर काळजी वाटायची, पण आता एकदम छान वाटतंय.
हां हां. काळजी म्हणजे तुम्हाला वाटलं बा एवढे पैसे.
एवढं मोठं मग खर्च करायला निघालाय मुलगा, पुढं काय काय नाही असं वाटायचं ना.
हां हां हां.
माझा मुलगा आहे ना,
एकदम छान.
हां.
तो यू पी एस सीला तीन वेळा इंटरव्ह्यूला होता.
अच्छा अच्छा.
तरी पण कसं अजून त्याचं कधी त्याचं नाही झालेलं, पण हां, पण आम्ही तरी पण कधीच तरी पण त्याने पर्याय शोधला हा तो.
हां, तिकडे होईल त्याचं सिलेक्शन, पण त्यांनी त्यांनी एक पर्यायी स्वतःचा म्हणजे यू पी एस सी करता करता एक स्वतःचा व्यवसाय अ, चालू केलेला आहे. हे खूप अ, म्हणजे त्याचं गौरवास्पद बाब आहे, म्हणजे बाब आहे. म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रातले जे तरुण आहेत, म्हणजे जे U P S C M P S सीची तयारी करतात, तर त्यांनी निश्चित, कारण सगळ्यांचं सिलेक्शन होणारच नाही कधीच.
नाही ना, शक्यच नाही.
हां, आणि काही ठराविक दिवस अभ्यास करून असं व्यवसायाकडे जर वळलं तर त्याला फायदा होईल असंच म्हणायचं ना तुम्हाला?
नक्कीच.
आणि आज असं मला वाटतं की माझा मुलगा जर कलेक्टर झाला असता तर एवढी सुधारणा झाली नसती. उलट त्याच्यापेक्षा जास्त.
हां हां हां.
आणि कुणाच्या बांधिलकीत नाही अजिबात.
आणि पण पण तो आ- अजूनही अभ्यास करतोय ना म्हणजे.
करतो, हो करतो.
हां, तर म्हणजे तो कधी कलेक्टर पण होऊ शकतो. म्हणजे अभ्यास करता करता जर त्यांनी एवढं हे केलं, नियोजन केलं पैशाचं आणि त- एवढं समजा poultry shed, A C shed Karmala तालुक्यात पहिल्यांदा एवढं मोठं एकोणीस हजार पक्षाचं उभारलं, ही खूप मोठी गोष्ट आहे ना आज.
नक्कीच होईल. हो हो. हो हो. हो हो.
तर हां.
माझे माझे दोन मुलं आहेत. हा मोठा मुलगा आहे तो M P S C U P S सीचा आता सध्या क्लास घेतो, आणि छोटा मुलगा आज
अच्छा.
आर्मीमध्ये.
आर्मीमध्ये, तो आज देशाच्या सर्वोच्च शिखरावर आहे आज.
अच्छा. अच्छा अच्छा.
त्याचा पण मला खूप अभिमान आहे.
अच्छा अच्छा. खूप खूप अभिनंदन काका तुमचं.
हां.
म्हणजे असं काहीतरी तुम्ही देशाला असं म्हणजे एक मुलगा तुमचा म्हणजे कलेक्टर होऊ पाहतो, एक आर्मीमध्ये आहे.
हो.
हां, आणि तरी तुम्ही शेतीमध्ये म्हणजे साधारण या या एक एकरातून तुम्हाला काही वर्षाला पन्नास हजार बिन उत्पन्न कमावणं खूप अ, हे झालं गे- गेलं.
नव्हतं मिळत ना,
तुम्हाला पहिले उत्पन्न किती मिळत होतं?
आमची डाळिंबाची बाग होती इथं.
अच्छा.
ते डाळिंबाची बाग काढून.
हां हां हां.
काढून मुलांना तयार करून दिली मी शेती. मुलं करायचेत म्हटल्यानंतर मी कधीच लगेच मुलाला
अच्छा अच्छा. हां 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 हां. मुलांसाठी समजा डाळिंबाची बाग पण काढली तुम्ही.
हां काढले मी तयार करायचं.
हां, तर डाळिंबाचा कसं रेट जो आहे तो मार्केटनुसार, रेटनुसार त्याचं.
कसं समजा कमी जास्त होत. आता सध्या डाळिंबला दिवस खूप चांगले बी आहेत, पण म्हणजे पण म्हणजे आता पण करून पण दिला पाहिजे.
अच्छा.
मुलाची इच्छा असल्यानंतर त्यांची करण्याची
हां.
आपलं पण नाही ना हे.
हो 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 हो.
करण्याची इच्छा असल्यानंतर दिला त्यांना.
चालते. आप आम्ही तुमची काय म्हणतात व्हिडिओ पूर्ण राज्यातील, देशातील सगळ्या ज्यांना मराठी समजतं सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवू. हां, जेणेकरून म्हणजे जे काही शेतीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे लोकांचा तो त्याच्यामध्ये थोडी सुधारणा होईल.
हो हो हो.
हां, आणि याच्यामध्ये जे काही समजा असं शासकीय तुम्हाला जे काही आम्हाला मदत देता येईल वेगवेगळ्या योजनेतून, तसं आम्ही तुमच्या मुलाला तुम्हाला सहकार्य करू.
मला काय म्हणायचं आहे,
हां, सोलारसाठी तर मी मेळाच्या साहेबांना बोलतो त्याचा. म्हणजे तुम्हाला जो काही दीड लाखचा जो खर्च येतो आहे, साधारण वीज बिल किती येतं तुमचं एका बॅचसाठी?
सतरा म्हणजे सतरा हजार रुपये बिल आलं पाठीमागच्या वेळेस. आता आप नवीन अजून या वेळ महिन्यातलं बिल आलेलं आहे.
हां, तर मग ते जे बिल आहे तुमचं, हां, तर ते सोलार प्लांट जर इथे बसवला तर म्हणजे बऱ्यापैकी ते अनुदानावर मिळतं ते.
चांगली गोष्ट आहे ना ते पण, करूया ते पण.
हां हां हां. तर ते म्हणजे त्या स मेळाच्या साहेबांनीच मला विच असं विचारलं होतं की पोल्ट्री शेड कोणाची आहेत किंवा कोल्ड स्टोरेज कोणाचे आहेत ज्यांना सौर ऊर्जेची गरज आहे, तर अशी आपण त्यांना माहिती कळवू, त्यांच्याकडे अर्ज करू. हां, तर इथे जर सोलार प्लांट मिळालं तर तुमचं ते एक म्हणजे वीस एक हजारापर्यंत जे समजा खर्च येतो तुमचा, हां, तर तो जनरेटरचा वेगळा खर्च आहे अजून
हां बरोबर बरोबर
हो.
तुमचा, तर जनरेटर लावायची गरज नाही पडणार ना मग तुम्हाला.
बरोबर
म्हणजे सोलार जे दिवसा दिवसा जर कधी लाईट गेली तर तुमचं सोलारवर काम चा भागेल.
बरोबर.
चालते, खूप खूप छान वाटलं. हां, आणि असंच तुम्ही म्हणजे नवनवीन याच्यामध्ये अजून काही होतं.
कुठल्याही शेतकऱ्याला किंवा जो समोरचा जो करणार असेल ना त्यांनी फक्त माझा नंबर द्या, मी शंभर टक्के त्याला शंभर टक्के तो जीवनात सक्सेस होणार आहे हे मी त्याला शंभर.
हां हां. अच्छा. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव गोविंद नामदेव पवार.
अच्छा.
नव्याण्णव माझा फोन नंबर आहे नव्याण्णव बावीस सत्तावन्न सदुसष्ट पन्नास. मला कधी पण कॉल करा.
अच्छा, आणि पत्ता पत्ता सांगा तुमच्या या फार्मचा.
आहे म माझं गोदा हे गाव हिवरवाडी आहे, मुक्काम पोस्ट हिवरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
गाव. अच्छा. अच्छा.
मग गोदावरी ए सी फॉर्म आहे हा.
Godavari A C farm. हां हां हां. खूप छान वाटलं आणि आम्ही नेहमी नेहमी तुमच्या संपर्कात असू आणि जे काही आमच्याकडनं तुम्हाला सहकार्य होईल तांत्रिक किंवा शासकीय जे काही समजा अनुदान वगैरे हे ते, तर ते आम्ही करत राहू. मी म्हणजे सर्वच राज्यातल्या शेतकऱ्याला करतो, तर तुम्हाला पण करत जा करत राहणार. सारखं तुमचा म्हणजे आम्ही एक व्हिजिटिंग गेस्टच पकडा, म्हणजे असं आम्ही नेहमी नेहमी येत जाणार. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.